नोकरीच्या निमित्ताने जेव्हा वर्षाला गेलो, 93 पासून तर 99, 6 वर्ष अड्या टेकडी संपर्क होतो, कारण टेकडी आणि वडसा हे जवळजवळ होतं. दर रविवारी टेकडीला आपली भेट राहायची, दादाचं दर्शन व्हायचं आणि तिथे जे जे उपक्रम चालायचे त्या त्या उपक्रमात मी माझ्या परीने सहभाग घेत होतो. तिच्या लोकांशी ओळखी झाली. त्या डॉक्टर मुळे आहेत, बगमारे गुरुजी होते, ते आता दिवंगत झाले. त्यांची सगळ्यांची ओळखी झाल्यामुळे मला आवड निर्माण झाली आणि दादांनी हेरलं की गुरुदेवांच्या कार्यामध्ये एक एक माणसाला कसं जोडायचं. दादांना हे माहीत होतं की हे जे राष्ट्रसंतांचं जे कार्य आहे, प्रचार कार्य आहे, हे जनमानसामध्ये गेलं पाहिजे. त्याच्याकरता कार्यकर्त्यांची गरज असते, सेवकांची गरज असते, अभ्यासकांची गरज असते. आणि दादा एक एक व्यक्तीला पारखत असे आणि त्याला त्यांच्या हिशोबाने काम देत असे. दादा एकदा असं बोलता बोलता असे बोलले का तुम्ही जर शिक्षक आहे, तुम्ही म्हणत आहे, तर मग तुम्ही एक काम करा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रंथांचा अभ्यास करा आणि जे जे मुलं आपल्याकडे येतात शाळेमध्ये, वर्गामध्ये, त्यांना त्यांना हे समजावून सांगा. आणि झालं असं की एक दिवस तुकारामजी दादा गीताचार्य हे घाटीला चालले होते, वडसा मार्गे, रूपचंद दखणे जो गाव आहे घाटी जाताना बगमारे गुरुजी त्यांना असे काही म्हणाले की इथे बोढेकर आहेत ITIला, तर आपण ITIला पहिले भेट देऊ. तर दादांची गाडी जीप गाडी होती, डायरेक्ट आमच्या ITI मध्ये आली आणि भगवी टोपीचे लोक जेव्हा उतरले तर आमच्या ITI लोक पाहायला लागले, हे कोण आले? मग मी पाहिलं की अरे दादा, दादा आपल्या ITIत कसे काय आले? मग दादांच्या पाया वगैरे पडलो आणि प्रिन्सिपलच्या खोलीमध्ये घेऊन गेलो. दादा म्हणजे मला इथं बसायचं नाही आहे, मला हे पाहायचं आहे ITIत काय चाललंय. आणि दादानी प्रत्येक ट्रेड पाहिले, म्हणजे वेल्डिंगचं ट्रेड आहे, डिझेल मेकॅनिक आहे, ट्रॅक्टर मेकॅनिक आहे, वायरमन ट्रेड आहे. प्रत्येक ट्रेडमध्ये नुसते पाहिले नाही की ही मशीनचा उपयोग काय, याच्यातून फायदा का होतो, प्रोडक्शन कसं काढता येते, यांना कोणता फायदा होतो, गावामध्ये यांच्यात कोणता उद्योग सुरू करता येते. दादा असे प्रश्न विचारले. दादानी इतकं निरीक्षण केल्यानंतर शेवटी असं म्हटलं की या असे जर उद्योग, हे जर ट्रेनिंग घेऊन उद्योग जर सुरू झाले गावागावामध्ये तर आपला गाव सुधरून जाईल. हे ग्रामपंचायतीचंच काम आहे. बोढेकर तुम्ही चांगल्या ठिकाणी आहेत, म्हणे तुम्ही एवढं काम करा की ह्या मुलांना याच्यातलं जास्तीत जास्त ज्ञान, आजच्या भाषेमध्ये कौशल्य, स्किल, नुसतं सर्टिफिकेट नाही, त्याच्यातला तज्ज्ञ कसं होईल या दृष्टीनं पोरांना तयार करा आणि हळूहळू ग्रामपंचायत समजून सांगा. पुढे पुढे ओळखी झाली. डॉक्टर मुळे मला बोलवत होते. एकदा अड्या टेकडीला वार्षिक कार्यक्रम चालायचे, म्हणजे विशेषतः म्हणजे उन्हाळी शिबिर, प्रकारचा संबंध वाढत गेला. दादांसोबत अनेक गावाला गेलो, अनेक गावामध्ये निसर्गोपचारचे केंद्र, गावामध्ये दवाखाने सुरू झाले पाहिजे, गावामध्ये सामुदायिक विवाह मेळावे झाले पाहिजे आणि विशेषतः गावातली ग्रामसभा सक्षम झाली पाहिजे. याकरता दादांनी अनेक गावांमध्ये गावागावात येऊन भेटी देऊन लोकांना संघटित केलं. की एवढं काम होतं त्यावेळेचं, अधिकाऱ्यांना वाटायचं का ही ग्रामसभा सांगत आहे खोटं आहे, ग्रामसभा सर्वोच्च आहे, सार्वभौम आहे, सर्वात जास्त अधिकार आहे, अधिकार म्हणजे खोटं आहे सगळं, लोक असंच म्हणते ना. पण दादांनी ते वाचलं होतं, जी अमेंडमेंट झाली होती राजीव गांधीच्या काळामध्ये, ती अमेंडमेंट दादांनी वाचली होती, बारीक वाचली होती. दादांनी त्या खिशामध्ये ती अमेंडमेंटची कागद असते, काय आहे बा ते कायद्यामध्ये, आणि दादा सांगायचे की ग्रामसभा अशी आहे, गावातले निर्णय तुम्हाला घेता येतात. आणि म्हणून ते निर्भय होते, ते बिनधोक कुठले गावं कुठल्याही भागामध्ये बिनधोकपणे फिरायचे. इतकंच कशाला, एक जुनी वर्ष नावाचं गाव आहे वर्षाजवळ, तिथे व्यसनमुक्तीचा कार्यक्रम होता आणि व्यसनमुक्तीच्या गावामध्ये अवैधरित्या दारू सुरू होती, कारण या जिल्हा दारूबंदीचा जिल्हा होता. आणि त्या गावामध्ये दारूच्या 4 भट्ट्या होत्या, दारूवाला काय ऐकत नव्हता. तर गावच्या लोकांनी काय विचार केला की तुकाराम दादांना बोलवायचं, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम घ्यायचा, मडका फोडो आंदोलन. आम्ही त्या कार्यक्रमाला गेलो होतो, वर्षावरून काही गुरुदेव सेवा मंडळाचे लोक असे उत्साही आम्ही कार्यकर्ते गेलो होतो. दादा ज्या भाषण द्यायला बसले निंबूरकर सर, तर ज्या भट्टीवाल्याचा एक माणूस दादाच्या बाजूला बसला. दादा भाषण देतात, दादा धक्का मारला त्या माणसाने बोलता बोलता, एवढा तोच तर पिऊन होता. भट्टीवाल्याने सांगितलं होतं का त्या बुडला दिसते भाई, धक्का मार, त्याला डिस्टर्ब कर, तर तो ऐकत नाही. दादा म्हणे हा म्हणजे तो धमकी लावा म्हणे, धरून हा जास्त आगाऊपणा करता, त्याला पकडा धरून सांगत पण वेळ होता. लोकांनी जे बदललं त्या माणसाला तो उठून पळाला. आणि त्या ठिकाणी ग्रामसभा घेतली आणि गावामध्ये दारूच्या किती भट्ट्या आहे, कोण कोण प्रमुख आहे त्याला बोलवा इथं, सरपंच कोण आहे, ठराव घ्या. एवढा निर्भय ही व्यक्ती, निर्भय व्यक्तिमत्व. आणि म्हणून असे कार्यकर्ते दादांना हवे होते. आणि म्हणून अशा प्रकारे कार्यकर्ते गावागावात निर्माण व्हावे तेव्हाच ग्रामगीतेचं खरं काम लोकांपर्यंत पोहोचेल, हे दादांची इच्छा होती. दादा अनेक गावामध्ये जायचे, विशेषतः ते तंटमुक्त समितीचं काम, जे जे गाव आदर्श झाले होते त्या गावात स्वतः जायचे. जसं राजगड नावाचं गाव झालं, त्या गावाला दोनदा दादांनी भेटी दिली आहे. गाव कसं निर्माण झालं, ते कसं तयार होतात, ग्रामसभेचे आणि ग्रामगीतेतल्या कोणत्या कोणत्या ओव्या, कोणत्या कोणत्या अनुषंगाने, कोणत्या कोणत्या अध्यायानुसार इथं काम झालं आहे, चंदू पाटलाकडे पूर्ण माहिती घेतली. मला वाटतं बंडोपंत त्याच्यावर लेख लिहिला, मी लोकमतला लेख लिहिला राजगडवरती, पहिला लेख माझा आला, कलेक्टरचा त्याचा फोटो टाकला होता आम्ही की राजगडचं राजवैभव अशा प्रकारचा लेख होता. सांगायचा अर्थ असा की लोकांपर्यंत हे गेलं पाहिजे, लोकांना प्रेरणा मिळाली पाहिजे, ही दादांची इच्छा होती. विशेषतः गोदरीमुक्त गाव झालं पाहिजे. आणि म्हणून दादांनी एक आंदोलन सुरू केलं, चल शौचालयाचं आंदोलन. तर असं आंदोलन जे होतं चल शौचालयाचं, की माझ्या गावाला गावचे लोक म्हणत होते की बोढेकर तुमच्या ओळखी तुकाराम दादा आहे ना, तुम्ही दादांना घेऊन या बरं आमच्या गावात. दादाच्या अड्याटिकेला गेलो, दादांच्या पाया पडलो. दादा म्हणलो आमच्या गावचे लोक म्हणत आहे पेलोऱ्याचे की दादाला घेऊन या, तर तुम्ही याल का?
दादा म्हणे, नुसतं नाही येणार तुम्ही, लगे फी वगैरे आहे का? नाही नाही म्हणे, माझी फी नाही आहे म्हणे, माझी फी एवढी आहे म्हणे की तू आपल्या गावाला गेल्यानंतर चर शौचालय करशील का? चर शौचालय, चर संडास बांधशील का? त्या गावात किती चर शौचालय? ते आमच्या गावात चर शौचालय नव्हतेच, नव्हतेच त्यावेळेस. 98ची गोष्ट आहे ती, कधी 98ची गोष्ट आहे. चर शौचालय आमच्या गावात नव्हते. त्यानंतर गावागावात झाले, आमच्या गावात झाले, पण तेव्हा नव्हते. जर तुमच्या गावामध्ये चर शौचालय किमान 6 करत असेल तरच मी येईल. परत मी गावाला गेलो, गावच्या लोकांना सांगितलं, झाडे पाटील वगैरे सगळे जमा झाले. मी म्हणलं, पहा दादा येणार आता, तुम्ही असे म्हणता का चर शौचालय, मग कसं बांधायचं? मग पुन्हा डॉक्टर मुळेकडे आलो, मुळेला घेऊन गेलो. मुळेच्या उपस्थितीमध्ये नारायण चव्हाण होते, नारायण चव्हाण आणि डॉक्टर मुळे यांना घेऊन गावात 6 चर शौचालय बांधली. माझ्या घरी एक बांधलं, असे एकूण 6. आणि ते झाल्यानंतर दादा सांगितलं का झाले. मग दादांनी तारीख दिली, मग ते आले, दादांनी प्रत्यक्ष पाहिले पावलेवर कुठं केली आहे, मग ते कसे वापरायचे ते सांगितलं, मग खत कसं तयार होते, मग खतात शेतात त्याच्यावरती भाषण दादांनी भाषण दिलं. सांगा की तळमळ होती त्यांना किंवा जमिनीचा पोत जो पोत घसरलेला आहे तो जर वाढवायचा असेल तर जे सोनखत आहे, हिराखत आहे, याचा उपयोग कसा करता येईल. आपल्याकडे ग्रामगीतेत सांगितलं आहे, त्याचे लहान लहान प्रयोग दादांनी आपल्या गावामध्ये केलेले आहे. अड्या टिकलीचा तर मोठा प्रयोग आहे, ग्रामकुटुंबाचा मोठा प्रयोग आहे, पण लहान लहान प्रयोग गावागावात झाले पाहिजे ही दादांची इच्छा होती. दादांची खूप मोठी प्रेरणा आपल्या सर्वांना आहे. दादांना सर्वांनी पाहिलेलं आहे, आत्माजींनी पाहिलं आहे, कोरके सरांनी पाहिलं आहे, डॉक्टर साहेबांनी पाहिलं आहे, या सगळे मंडळींनी दादांचं दर्शन झालं आहे. भविष्यात आपण राहणार नाही, दादा राहतील. आपल्या पोराबारांना, नातरा मित्रांना माहित अरे हो आमच्या काही मुलगा होता वाटतं दादाच्या ओळखीचा, इथं समाजात त्याला वाटलं की हो हो. आता आम्ही काही महाराजांना नाही पाहिलं, पण दादांना महाराजांचा जे स्पर्श लाभला, त्यांचा आशीर्वाद लाभला आणि महाराजांच्या प्रेरणेने अड्या टिकली त्यांनी घडवली. आणि आज अड्या टिकली लोक ग्रामगीतेचा प्रयोग म्हणून लोक पाहायला येतात. खूप चांगलं वाटते, खूप चांगलं दर्शन त्या ठिकाणी घडते आणि गावागावात काम करण्याची प्रेरणा लोकांना मिळते.
ते आम्ही नाही का दोन अनिस म्हणून राहणार तो आणि एक आहे झाडे म्हणून संजय म्हणून नाव
आणि म्हणून गुरुदेव कार्यकर्ते गावागावात तयार झाले पाहिजे. मी आजचा दिवस म्हणजे 12 डिसेंबर, दिवस खूप चांगला आहे, 12/12/24 आणि 12/12/24 नाही का, असा दिवस आहे आजचा. आणि माझा आजचा वाढदिवस 55 55 म्हणून 56 मध्ये अब तक 56 असं नाही का, अशा प्रकारे. तर याच्या दिवशी मी याच्यासाठी आलो की एक आम्ही आदर्श गाव इथे एक दत्तक गाव घेतलंय कुरंडी चक म्हणून आरमोरी तालुक्यामध्ये, इथं असतानाच घेतलंय 6 वर्षापासून. त्या गावामध्ये प्रार्थना वगैरे सुरू केली, लहान मुलं वगैरे तिथे प्रार्थना घेतात, 2-4 कार्यक्रम घेतले, तिथे शिबिर घेतो आम्ही, रोगनिदान शिबिर. उद्या सकाळी 8 वाजता जाऊन शिबिर घ्यायचं आहे, म्हणून मी आजच आलो.
आणि मंडळ तिथं
आज योगायोगाने पूज्य दादांच्या जयंतीच्या निमित्ताने आज सर्वांचं दर्शन झालं, दादांच्या जीवनावरती मला बोलता आलं.
तीन चार.
आणि